नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज दही अंडी आणि पाऊस भरपूर पडतोय, तर आम्ही बाहेर आलो भिजायला. मी, हे आणि माऊ. माऊला नव्हतो आणणार, पण ती मागे लागली म्हणून आलो. तर बघा माऊ कशी बसले आणि आम्ही कुठं आलोय ते बघा, कॉलनीतच आहे आणि एवढं छान वेळ आहे ना, तर बघा तुम्ही आता. ही माऊ बघा कशी बसले रेनकोट घालून. माऊ, माऊ बघ. <laughs> काय झालं? भिजली नाही? भिजायचं नाहीच आहे तुला, भिजायचं नाहीये तुला. नाही नाही, आजारी पडशील. हे बघा हे दोघं.
मावला इथं खोकलाय.
इथे धबधबा चालू झालाय. गेल्या वर्षी आम्ही सगळे आलो होतो. हे बघा, लांब लांब पर्यंत धबधबे चालू झाले. आणि हा बघा किती मोठा धबधबा आहे.
ये इथं. जा रुपाती.
हे बघा.
तू जा.
थांबा थांबा, एक एक धबधबा दाखवतो. इथून गेल्या वर्षी आपण चढून गेलो होतो पाक वरती पूर्ण. हे बघा, जावा तुम्ही, जावा जावा. आणि माऊला पण. माऊ, माऊ इथे पप्पाकडे ये लवकर. हळू, पडू नको, पळू नकोस. जा जा. हा, डोका खाली करून जा. हळूहळू हळूहळू. हा, डोका खाली करून. <laughs> तुम्ही हो, इथे किती लोक येतात फोटो व्हिडिओ काढायला. बघा कसं वाटतं, पूर्ण पाऊस पाऊस एवढा पडतोय ना, भरपूर भरपूर. आणि सगळे येतात तिथं भिजायला. हे तर भिजलेच आहेत. कसं वाटतंय पाणी?
लय भारी. जा आता तुम्ही.
माऊ तिकडे कोपऱ्यात आहे आणि आता मी इथे आले. थंड वाटतंय, भिजायची.
कसं वाटतं? एकदा भिजलं काय वाटतं?
माऊ माऊ पण आली, माऊ पण आली.
ये इथं, मी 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 काय
थंड आहे.
थंड आहे, एकदा भिज तू. एकदा भिज फक्त, एकदा भिजला काय नाही.
मी तर काय बोलते?
काय हे नको, रेनकोट नको काढू. भिजली. काढ रेनकोट काढ. इथं बघा, इथे खेकडा पण दिसला का? पांढरावाला खेकडा.
ए बीज माऊ बीज, काय झालं रुपा? अगे काय नाही, परत जा, परत जा, परत काय वाटणार ना, जा परत एकदा. माऊ गेली ती. जा परत एकदा जा, जा तर. माऊ तू ह्याच्यात झोप, झोप ह्याच्यात. नको नको. हा इथे इथे झोप झोप.
ओ काय करायला आला इथं तुम्ही?
इथं याला बघून ना माझा जीव वरखाली होतो.
का?
याला पकडायचं मला.
कुणाला खेकड्याला?
हा, माझ्या माऊलीला.
नीट स्लीपर हे स्लिप होईल पाय.
तू एवढा इझी काय येतोस रे बाळा?
बघा इथं यांना जिथं जाईल तिथं खेकडे दिसत आहेत. येतानाच दिसला होता यांना, काढला. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ लगेच. बघू द्या,
बिचारा एकदम हे ऍक्टिव्ह नाही ऍक्च्युली.
बघू दे ना, सरळ सरळ पकडा असा. एक नांग तुटलाय का याचा? ए माऊ नको,
लाव इथून, लाव लाव, इझी लाव, इझी लाव, हळूच लाव ना.
लाव.
मी काय करत त्याला सोडायचं आपल्याला.
बघू द्या, बघू द्या ना, असं असं सरळ करून दाखवा ना.
नांग
हे बघा एक नांगा तुटलाय याचा. काय हो?
रुपा जीप टाकू ह्याच्या.
हा टाका ना, मस्त लचका निघल.
नको नको रे,
हे बघा त्यांनी नांगा भैस केलाय, मोठा केलाय. अगं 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 पप्पी घेतो जरा मोठं म्हणजे खा.
पप्पी घेत ना, पप्पी घे,
एक पप्पा पप्पी घेत आहेत.
पप्पी घे ना, पप्पी बघ.
तिची पप्पी घ्यायची पद्धत आहे की तुझी.
ला रे बाळा नको.
पकडा, फोटो काढते तिला घेऊन.
हा हा
हे बघ यांनी खेकडा सोडलाय, किती इजी जवळ सोडलाय. अच्छा चालला का?
अगं चल ना, तो जाणार तो.
आता आम्ही वर चाललोय.
उभी राहा तिथे, थांब ना.
मी कशी येऊ? माऊ लगेच ट्रेकिंग करायला सुरुवात माऊची. अगं मला तरी येऊ दे माऊ, थांब थांब. इथं बघा दोघांनी. माऊ
ये.
मला भीती वाटते खेकड्याची.
नाही नाही,
पकडू कुठं?
पकडायचं असतं ट्रेकिंगला गेलो. ए माऊ पुढे नको जाऊ, नको पुढे जाऊ माऊ, ती येईल ती.
चल तू, मी येते.
हे बा, अगं लय ऍक्च्युली ना लय गवत आहे रुपा.
बापरे.
हे बघा इथे हिरो हिरो.
हा, मागच्या वर्षी इथं बसलो होतो आम्ही.
हा, कारण काय झालं, मागच्या वेळी भरपूर माणसं होती ना, त्यांनी ऑलरेडी स्वच्छ केलेलं हे.
हा.
आता कोण नाही ना तर जा.
अच्छा. वरती चढली बघा एवढ्या शर्तीने. आणि काय फायदा,
आणि जरा काय जरा हे रिस्की आहे ऍक्च्युली. ये तरी हे जरा.
इथून खूप झाडी झुडपे आहेत. आता इथून चाललोय. तसे आम्ही सगळ्या लेडीज ह्या इथे ना इथं बसलो होतो, इथं फोटो काढले, व्हिडिओ काढले. परत तो धबधबा, त्या धबधबा खाली. आता तिथं खूपच झाडे झुडपं झाले. इथून जाऊया. हे दोघं गेले पण मला सोडून. किती झाडं वाढले तिथे बघा. पाय स्लिप व्हायची भीती वाटते, बाकी काय नाही. आलो माऊ, आलो आपण. माऊ इथं काय हाय का? नको येऊ,
काय नाही, वरती नको जायला. बस झालं.
नको. आणि हिचं काय?
घ्या घ्या पप्पा घ्या.
घ्या पप्पा घ्या. आता काय? आणि मला कोण घेणार माऊ? तू कशी पकडणार? इथे बघा पाणी बघा कसं येते. ही दोघं खाली उतरले पण. अय माऊ, मी वरती राहिली. कुठे चालली तू?
आम्ही चाललो आता वडापाव खायला.
मी पण येते, थांबा.
नाही हो, तुला पण घेऊन जायचंय.
<laughs> माऊ मला सोडून जाणारच नाही ती मला. मी तर वरतीच थांबले, बघते जरा धबधबा जायला भेटतोय का नाही, पण नाही भेटत, खूप अडचण आहे. बघतोय तुम्ही ह्या झाडाच्या इथे गेल्याची फोटो काढले होते. सगळे एकत्र होतो ना मैत्रिणी, तर खूप मजा आली होती. आता पण आहे, पण आता मी अचानक ह्यांच्यासोबत आले होते आणि धबधबा चालू झालेला बघितला. चला आता खाली उतरते. मावला थंडी वाजायला लागले. नको येऊ बोलली तरी पण आली ती.
माऊ तुला सोडू घरी? चल जाऊ तिकडे एकदा.
नको. चला आता ह्या लोकेशनवरून आम्ही दुसरीकडे चाललोय. इथले धबधबे बघितले, इथे बघितले आता तुम्ही लाईनीत 3 धबधबे आहेत. बसले गाडीवरती, आता इथून चाललोय पुढे. इथे वरती गेलेच वाटतं सगळेजण.
रुपा,
हा ओ छत्री
लोक गेले त्यातला काढ व्हिडिओ.
वरती.
हा काढ व्हिडिओ.
हा ना, इथे बघा, इथे पण एक हा धबधबा आहे. अरे बापरे, किती झाडी झुडपं आहेत बघा. आणि बघा इथे सगळे लेडीज गेलेत मुलांना घेऊन. तिथे पण एवढा धबधबा आहे ना, म्हणजे पाणी येतंय ना भारी.
हा रस्ता पण बघा किती छान आहे.
आमची कॉलनी छान आहे.
हो, कॉलनीच छान आहे आमची. माकडं पण कशी भिजतात बघा. सगळे घरात झोपले असतील ना हो?
हो.
आणि आपण काय करतोय? ती बघा माऊ पण नाही नाही म्हणतात, पण भिजलीच माऊ.
मा इकडे बघ. हसतोय का ते नालायक?
माऊ. चला, आता आतमध्ये एंट्री करते जलविहारच्या आतमध्ये.
पाणी वाढलं पाहिजे.
हा.
पाणी वाढलं बघ.
अरे हा, पाणी वाढलं. मागच्या वेळी आलो होतो आणि हे बघा, व्ह्यू बघा, काय भारी आहे बघा. वाव, काय सुंदर दिसतंय. आणि हे बघा, आतमध्ये आलो होतो. बघा किती छान दिसतंय ते. कुठली फुलं आहे ती काय माहिती. मागचे पण मी तुम्हाला बोलली होते. बघा, खूप सुंदर आहे. आ काय हो? सांगा. फ्रेंच. बापरे, हे बघा, पाणी गडू तर झालेलंच आहे आणि किती वाढलंय. पाऊसच एवढा पडतोय ना, 2 दिवस झाले. हे बघा. आणि माऊ इथं आली आणि आता तिला लागली भूक आणि बसली पुतळ्याच्या मांडीवर. आता नाही घाबरत.
हाँ, देखिए, हो गया ना, आप किसी और के।
Oh my God. हळूहळू पळा, शेवाळ आहे, कारण की ना इथे घसरतो पाय. हा, हळूहळू चाल. खूप पाणी वाढलं हो, नाही नाही म्हणता. हे बघ, हे बघ, राजा माणूस.
चप्पल बिना चपलीच आलं.
बिना चपलेच का का सांगा?
चप्पल तुटली ना माझी.
डोंगर चढतात पोरीला घेऊन दगडीवरून. चला, जरा फिरून येऊया. ही बघा, ही येते आणि इथे हेच काम करते. चल चल चल, हळूहळू हळू पडणार, हळू चला, घाई नाही करायची. चल.
काय ग तू कशाला एकटी इथे? इथे एकटीच आहे. तिथं बालू तिथं पाणी पाणी भरायला गेले अगोदर.
कारण की तू उभा नाहीस ना तिकडे म्हणून. तुम्ही उभं राहा तिच्या बाजूला. थांबा तुझं हे हे वेल काढा ना, ही वेल काढा ना. हा, तोंड दिसत नाही हो. असू दे, असू दे, असू दे, लाजते ती बिचारी. तू बघा काय दात काढत मोठे काढता मस्त पैकी. हा, आम्ही बघा एवढं मावला रेनकोट घातला, सगळं घातलंय आणि ती शानी अशी आहे ना, थोडंसं भिजलं तर बोलते, "पप्पा मी भिजली, पप्पा मी भिजली." आम्हाला तिला भिजवायचं नव्हतं तरी पण ती स्वतःहून भिजली. आम्ही तर गपचूप निघालो होतो, पण एवढी चालाक आहे ना, विचारू नको, भरपूर चालाक आहे. लगेच आम्ही निघायच्या आतच ती आली आमच्या बरोबर आहे. बघा आता कशी फिरतीये, खेळतीये. काय काय?
बसू काय, झोपू काय?
बसू काय सगळे इथे. काय मग झोपायची जागा आहे? आता लादी पुसतेस? खेळते, खेळा खेळा. मग कशी करत होती, परत दाखव. ही बघ, ही बघ. थांबा थांबा.
मासा दिसत नाही.
ही बघ. सगळं साफ करून झालं.
चल चल, झाली बोट साफ करून झाली, चल.
चल.
बस झालं बोट साफ करायची,
लय मजा करते भाऊ लय. चल, लागेल.
चल, लागेल.
चल चल, बस उठ आता. तर मी तुम्हाला दाखवत होते बघा, सगळीकडे पाणी बघा. खूप गड्डूळ झाले, खूप गडूळ झाले. हे बघा, इथं बघा.
ते बघ ना रुपा.
माऊ इथं आले की लगेच मॅगी ऑर्डर केली आणि किती पटापट खाते आणि गरम बघा किती, वाफ बघा. आणि एवढी वाफ येते.
अजून काय मागते बघ, अजून बघ.
आणि आता बघा. आणि हे पण आम्ही मागवलंय. हळूहळू वर. हा, राहू दे, पडू दे असंही जर खा. दीदीला ठेवून खातोय. दीदीला दुसरं घेऊन जाऊ खायला. काय बंद करा, बंद करा नको. मावचं झाले खाऊन का हो?
असं वातावरण.
आणि निसर्गाच्या सानिध्यात.
आणि अजून काय पाहिजे? मस्त. वाफ दाखव का रुपा. अरे बापरे!
दिसते?
दिसते नाही का ह्याच्यात दिसते वाफ?
मला नाही दिसत.
मला दिसते ना.
आता बघा आम्ही निघालोय. मग पोट भरलं ना ग? डेबरी बाहेर आली तिची आणि तिला पोट कमी करायचंय आत्ता ह्या वयात. चल लवकर, आपण त्या साईडला जाऊया, झोक्याची आहे तिथे. इथे बघा किती धुका आले ह्या डोंगरावर. खूप सुंदर वाटतंय. सगळीकडे आता बघा माणसं यायला लागलेत. संध्याकाळ झाले ना तर सगळे यायला लागलेत बघा आता निसर्गाचा आनंद घ्यायला. आता आम्ही निघालोय, आम्ही निघतोय कारण की मावला थंडी पण वाजेल आणि पाऊस पण आता थोडा थांबलाय.
ती बघा कशी वाढत चालली, निघासच वाटत नाही. <laughs> इथं खूप छान वाटतंय. एलिफंटच्या एकदम डोंगरात ना खूप छान वाटतंय बघा. ही माझी वाट बघते. हा.
साईडला हो, पहिलं पकड मला.
इथून बघा, हा रोड बघा किती सुंदर दिसतोय, किती झाड आहे तिथं नारळाची. हे बघा. अशा टायमाला कोण ABCD बोलतो? भिजताना. हो, ही भिजताना बोलते.
असं
हा. छान, लय भारी वाटतंय. असं वाटतंय अजून पाऊस पडणार आहे जोराचा.
मस्त वाटलं ना आज?
बघा घरी आले, माऊची आंघोळ झाले, तिच्या पप्पांची पण आंघोळ झाले. ते इथं उभे आहेत पण <laughs> उघडे आहेत म्हणून येत नाहीत ते. आणि इथे बघा आता तू एवढा वेळ घरात एकटीच बसली होती ना, मग आम्ही खाऊन आलो तर तिला काय नको काय, मग तिच्यासाठी पाणीपुरी घेऊन आलोय. नाही तिच्यासाठी म्हणजे आम्ही पण खाणार आहे, तू एकटी तू नाही खाणार आहेस. हे बघा पाणीपुरी घेऊन आलोय. आवडलं का तुला पण? खायला तर घरात भरपूर आहे, पण तरी पण म्हटलं चला आणावं म्हणून. तर बघा आता पाणीपुरी खायचे. आता माऊ बोलते झोप आले, ती झोपणार आहे. काय केक खाते?
कोणाचा कधीच आहे तो केक?
मग अशी दुपारी जत्रा ठेवलेला तो केक आहे.
हो.
बघा ही.
ए झोप तू खा.
असं नाही, तू खा आणि झोप लवकर.
झोप, झोप.
तर बघा आता आम्ही असं अचानकच फिरायला गेलो होतो, म्हटलं भिजून येऊ, पण धबधबा बघून खूप छान वाटलं. आणि आता माझी मैत्रीण भेटली ती ज्योती, ती बोलते मला का नाही सांगितलं, खरं तर विसरूनच गेले तिला सांगायचं. तर ती बोलते आता उद्या परत जाऊया आपण, आता बघूया. तिला बोलले हो जाऊया म्हणून, चिऊ पण बोलते मी पण येणार. तर पण जाऊ दे, जाऊ तर जाऊ, पण खूप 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 छान वाटलं. धबधब्यात भिजून आलो खूप. तिथे आम्ही जलविहारला पण जाऊन आलो, तिथे बघितलं किती पाणी म्हणजे साचलंय, किती म्हणजे वर आले पाणी, आणि मासे पण दिसत नव्हते जास्त. तिथे माऊनी तर बघितलं काय खाल्लं काय नाही. तर चला मग आता दिवसभर पाऊस पडला आणि त्याच्यानंतर आम्ही आनंद घेतला खूप पावसाचा, खूप छान वाटलं. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye. Bye bye.
Bye bye.
Bye bye.